सगळ्यांना कडक मानाचा जय भीम, जय शिवराय. आज दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह केला. त्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मला लेट झालं लाईव्हला. लेट म्हणजे एक, एक तास लेट झालं. कोण कोण आहे लाईव्हला? बघ फोन एक मिनिट. कोण कोण आहे लाईव्हला? सगळ्यांचं झालं का जेवण? आहे का कोण?
टायपिंग करायचा ऑप्शनच इथे मला दिसला नाही. मस्ती करू नको, शांत बस. कोण कोण आहे लाईव्हला प्लीज सगळ्यांनी कमेंट करा. भाऊजीच्या फोनवरनं कमेंट केली ज्योती हापसे यांना जय भीम म्हणून.
पाणी पिले? हम्म? काय करते? नुसतं बांधू
सुरेश कुमार दीदी जय भीम नमो बुद्धाय. आज का पहला लाइक हमारा है. सुरेश भाई thank you. परत मनाचा जय भीम नमो बुद्धाय. भाई खाना हो गया आपका? आज मला लेट झालं. रोज असते एक नऊ वाजता लाईव्ह घेते, पण आज दहा वाजले. थोडा टाइम बाकी अजून वीस मिनिटं. हे मांजरे शांत बस. आमच्याकडे एक सुरू नावाचं मांजर आहे. <laughs> जास्त मस्ती करते ते. सगळे आहेत का?
वाटलं होतं आज पाच वाजता लाईव्ह घ्यावं, पण एवढं काय हे झालं नाही. घरातली कामच होती, जास्त दिवस झालं काय कामं केली नव्हती. आज थोडी तब्येत पण बरी आहे, सर्दी ते, त्यामुळे मग घरातली सगळी कामं ओके केली, कारण आल्यापासून पण काय एवढं लक्ष दिलं नव्हतं घरामध्ये. कोण कोण आहे लाईव्ह वरती? मी अजून पाच मिनिटं वाट बघते कोण येते का, नाहीतर मग दुसऱ्या चॅनलवरती लाईव्ह घेईल आता मी. दुसरं आपलं Jyoti Hapse official one double four ह्या चॅनलवरती. अनिल दादा खूप दिवसातून लाईव्हला काय झालं आहे? काहीच नाही, फोनमध्ये बघत बसली होती. बोलले आता दोन मिनिटं कोण येते का नाही बघू, नाहीतर आपल्या दुसऱ्या चॅनलवरती लाईव्ह घ्यावं.
अनिल दादा गप्प आहे. नाही बोलते ना, तेच बोलली कोण कोण आहे बघा. मी महाराष्ट्र मराठी माणूस. तायडे जय भीम, जय शिवराय. खरंच मनाचा जय भीम, जय शिवराय. सचिन दादा, अनिल दादा लाईक डन, thank you. Anil भाऊ जेवण झालं का? मराठी माणूस ही जी आयडी आहे ती सचिन दादाची आहे का? अनिल दादा हो. आज मला पण लेट झालं लाईव्हला. तसं पण मी टायमावर कधी लाईव्ह नाही घेत. बोलली होती चला पाच वाजता लाईव्ह घेऊ, पण काय झालं नाही, घरातलीच कामं आवरली आज, कारण आज जरा तब्येत बरी वाटत होती म्हणून. अनिल दादा खूप दिवसातून इकडे आहे. किती दिवस झालं गायबच आहे. कोण कोण आहे लाईव्हला? सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आज काय गौतम दादा, ऋषी दादा, जयेश भाऊ सगळे गायब झाले का काय? राहुल दादा, लक्ष्मण भाऊ पण खूप दिवस झाले लाईव्हला नाही दिसले मला.
चला तर बाय, मी लाईव्ह बंद करते आणि दुसऱ्या चॅनलवरती माझ्या आता लाईव्ह घेते. जास्त दिवस झाले तिकडे पण लाईव्ह नाही घेतली. Jyoti Hapse official one double four या चॅनलवरती. चला तर बाय सगळ्यांना.